नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण व्हिडिओ बनवतोय 10 फेब्रुवारीसाठी. पहिल्यांदा लेवल आहे निफ्टीसाठी 23,500चा एक सपोर्ट बनलेला आहे आणि या सपोर्टच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 10 फेब्रुवारीसाठी 50,000चा सपोर्ट आहे आणि फिगर आहे ही. त्यामुळं जर मार्केट या सपोर्टच्या वरती जर ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आपण काल 79,600चा कॉल दिला होता सेन्सेक्समध्ये BTSTसाठी, त्यासाठी 95 रुपयाला दिला होता आणि तो 19 कॅपिटल लागलं आणि तुम्ही बघू शकता इथं तो गेला 112 रुपये 95 पैशापर्यंत. आणि यामध्ये रिटर्न्स जर बघितलं तर 19% रिटर्न्स एकाच दिवसामध्ये मिळालेले आहेत. दररोज आपण यातून 50 ते 70% रिटर्न्स घेत असतो. आणि जर हे शिकायचं असेल तर तुम्हाला येणाऱ्या आपल्या बॅचमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. येणारी बॅच आपली 13 फेब्रुवारीपासून आहे आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 असा टायमिंग आहे. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करून ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.